मित्रांनो, om namah shivay. आज आपण एक अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली सेवा पाहणार आहोत. ही सेवा भगवान महादेवांची सेवा आहे. मित्रांनो, ही सेवा जर तुम्ही श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने केली तर तुम्हाला कधीच काहीच कमी पडणार नाही. ही सेवा तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि संपन्नता नक्कीच घेऊन येईल. ही सेवा सुरू करताच तुमचं नशीब बदलायला लागेल आणि जे काही तुम्ही आत्तापर्यंत ठरवलं होतं त्या गोष्टी, शुभ गोष्टी घडायला लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे ती नकारात्मकता नष्ट होऊन जाईल. कोणतेही संकट तुमच्यावर कधीच येणार नाही. तुमचं दुःख, अडचणी, समस्या या सगळ्या गोष्टी दूर होतील आणि दुःख नावाची गोष्ट तुमच्या जवळपासही फिरकणार नाही. तुमच्या मनातली भीती, तणाव, नकारात्मकता सर्व काही नष्ट होईल. महादेवाची कृपा तुमच्या कुटुंबावर नेहमीच राहील. तर मित्रांनो, महादेवाच्या कृपेचा हा अनमोल प्रसाद स्वीकारण्यासाठी आपण ही सेवा नक्की करावी. यामुळं आपल्या मनातील प्रश्न, समस्या, अडचणी, संकटं जी आहेत ती दूर होतात. आपल्यावर येणारं संकट आपल्या जवळपासही येत नाही, ते टळल्या जातं. आणि ही सेवा अत्यंत फलदायी आहे आणि जर मनापासून केली तर चोवीस घंट्यामध्ये आपली कोणतीही मनोकामना पूर्ण होते, असे या सेवेचं महत्त्व आहे. मित्रांनो, महादेव म्हणजे विश्वाचे आधारस्तंभ, सर्व नाश करता आणि सृष्टीचा पालन करता. भगवान शंकर हे रुद्र रूपात भक्तांच्या सर्व संकटांचा नाश करतात. तर मित्रांनो, आजची ही जी सेवा आहे ही सेवा कोणती आहे, ती कशा प्रकारे करायची, कधी करायची, या सेवेसाठी कोणकोणत्या वस्तू लागतात, याबद्दलची सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्कीच ही सेवा तुम्हाला आवडेल आणि ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, ही जी सेवा आहे rudrabhishek सेवा, तर ही rudrabhishek सेवा महादेवाला अत्यंत प्रिय आहे, कारण यात आपण त्यांना शुद्ध जल, दूध, दही, तूप, मध आणि इतर पवित्र द्रव्यांनी अभिषेक करतो. ही पूजा वैदिक पद्धतीने केली जाते आणि यामुळे आपलं मन, शरीर आणि आत्म्याला शांती मिळते. असं म्हणतात की रुद्राभिषेकाने ग्रहदोष नष्ट होतो, कष्ट दूर होतात आणि सर्व रोगांचा नाश होतो. ही सेवा तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते, तुम्हाला समृद्धी देते, संपन्नता देते, ऐश्वर देते, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. तर मित्रांनो, rudrabhishek सेवेमध्ये श्री rudra mantraचा जप केला जातो, ज्यामुळे महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
तर मित्रांनो, ही सेवा करण्यासाठी आपल्याला काय काय लागतं ते आपण थोडक्यात पाहूया. तर यासाठी आपला एक स्वयंभू शिवलिंग किंवा मूर्ती असणंच उत्तम, अन्यथा चित्र या ठिकाणी आपला चालू शकतं किंवा यंत्रही चालेल. शुद्ध जल म्हणजेच गंगाजल किंवा स्वच्छ पाणी एक ते दोन लिटर असावं. गाईचं शुद्ध दूध एक लिटर, ते कोमट किंवा थंड असलं तरी चालेल. दही, तूप, मध आणि साखर प्रत्येकी शंभर ते दोनशे ग्रॅम अभिषेकासाठी ते आपल्याला लागणार आहे. बेलपत्र, महादेवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे किमान अकरा किंवा एकवीस बेलपत्र असावीत. अभिषेक करताना महादेवाला सजवण्यासाठी आपल्याला फुलं लागतील, त्यामध्ये मोगरा, चमेली किंवा कमळाचे असतील तर उत्तमच आहे. हार लागेल आणि संकल्प सोडण्यासाठी नारळाचीही आवश्यकता आहे. धूप, अगरबत्ती आणि तुपाचा दिवा आणि प्रसाद म्हणून आपण खडीसाखर, पेढे, खीर किंवा फळं या ठिकाणी ठेवू शकतो. सोबतच मित्रांनो, आपला तांब्याचं पात्र किंवा लोटा ठेवायचा आहे अभिषेक द्रव्य ओतण्यासाठी, एक स्वच्छ कपडा शिवलिंग पुसण्यासाठी आणि पूजेच्या जागेसाठी, चंदन आणि कुमकुम महादेवाला अर्पण करण्यासाठी. या सगळ्या गोष्टी आपल्या या ठिकाणी या rudrabhishek अभिषेकासाठी लागत आहेत. तर मित्रांनो, तो कशा प्रकारे करायचा हे आता नीट समजावून घ्या. महादेवाचा rudrabhishek कसा करायचा, तर ही पूजा मित्रांनो अत्यंत सोपी आहे, पण ती मनोभावे आणि श्रद्धेने करावी. ही सेवा तुम्ही सोमवारी करू शकता, प्रदोष तिथीला करू शकता किंवा महाशिवरात्रीला करू शकता. परंतु सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुमच्या मनाला योग्य वाटेल त्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता. तर ही सेवा ज्या दिवशी आपला करायची त्या दिवशी सकाळी लवकर आपला उठायचे, स्नान करायचे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे. शक्यतो कपडे पांढऱ्या रंगाचे किंवा हलक्या रंगाचे असावेत. जी पूजेची जागा आहे ती स्वच्छ करावी, त्या ठिकाणी स्वच्छ कापड टाकावं आणि त्या स्वच्छ कपड्यावर शिवलिंग मूर्ती किंवा चित्र हे मध्यभागी ठेवावं. आणि यानंतर मग त्या ठिकाणी व्यवस्थित त्या शिवलिंगाची मूर्तीची पूजा करून आपण संकल्प करायचा आहे. आणि या ठिकाणी संकल्प करताना आपण आपले दोन्ही हात जोडायचे, डोळे बंद करायचे आणि महादेवाला मनातल्या मनात स्मरण करून संकल्प करायचा आहे. आणि त्यावेळेस आपला मनातल्या मनात म्हणायचं आहे, ओम नमो भगवते रुद्राय. हे महादेवा, मी मी म्हणजे तुम्ही तुमचं नाव सांगायचं आहे, आज तुमचा rudrabhishek मनोभावे करीत आहे. माझ्या कुटुंबावर सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्याची कृपा करा. माझे सर्व संकट, दोष आणि भय दूर करा. आणि आणखीनही तुम्हाला काही मागायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही मागू शकता. आणि हे सर्व झाल्यावर om namah shivay, om namah shivay, om namah shivay म्हणून तुम्ही संकल्प पूर्ण करू शकता. आणि मित्रांनो, यानंतर शिवलिंगाला किंवा त्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने स्नान घालायचे. स्वच्छ कपड्याने हलक्या हाताने मूर्तीला किंवा शिवलिंगाला आपला स्वच्छ करायचे आणि शिवलिंगावर चंदनाचा लेप लावायचा आणि कुंकुमचा टिळा आपला त्या ठिकाणी शिवलिंगाला लावायचा. यामुळे महादेवाला सजवण्याची परंपरा पूर्ण होते. हे करत असताना आपण ओम रुद्राय नमः हा मंत्र बोलत राहायचे. आता मित्रांनो, अभिषेक द्रव्य तयार करा आणि प्रत्येक द्रव्य स्वतंत्रपणे तांब्याच्या पात्रामध्ये घ्या. तर त्यामध्ये गंगाजल किंवा शुद्ध जल जे आहे ते प्रथम शिवलिंगावर आपला अभिषेक करण्यासाठी ओतायचं आहे आणि अभिषेक करत असताना आपला मंत्र म्हणायचा आहे, om namah shivay, om namah shivay. अकरा वेळा हा मंत्र तुम्ही बोलत राहा. यानंतर गाईचं दूध आपला अभिषेकासाठी घ्यायचं आहे आणि ते हळुवारपणे आपला शिवलिंगावर ओतायचं आहे आणि ते ओतत असताना आपला मंत्र जो आहे om namah shivay, om namah shivay हा म्हणत राहायचा आहे. यानंतर दही जे आहे हे दही आपला त्या ठिकाणी अभिषेक करताना मूर्तीवर किंवा शिवलिंगावर ओतायचं आहे. त्यावेळेस मंत्र जो आहे ओम रुद्राय नमः हा म्हणत राहायचा आहे. तूप ओततानाही आपला om namah shivay हा मंत्र म्हणत राहायचा आहे आणि मध ओततानाही आपला मंत्र म्हणत राहायचा आहे. एक पहा मंत्र तुम्ही कुठलाही म्हणू शकता. ओम रुद्राय नमः म्हणा, om namah shivay म्हणा किंवा ओम तत्पुरुषाय विद्महे रुद्र गायत्री मंत्र जो आहे तो म्हणू शकता. यानंतर साखर मिसळ जे पाणी आहे हे पाणी ओततानाही आपला om namah shivay हा मंत्र बोलायचा आहे. आणि मित्रांनो, प्रत्येक द्रव्य ओतताना महादेवाचं स्मरण करायचे आणि त्यांच्या रुद्ररूपाची कल्पनाही मनातल्या मनात करायची. मित्रांनो, इथपर्यंत सर्व झाल्यानंतर आपला शिवलिंगावर अकरा किंवा एकवीस बेलपत्र अर्पण करायची. प्रत्येक बेलपत्र जे आहे हे प्रत्येक बेलपत्र आपला om namah shivay, om namah shivay, om namah shivay असा मंत्र जप करत अर्पण करायचे. मोगऱ्याची फुलं असतील, कमळाचं फुल असेल किंवा हार असेल, त्या ठिकाणी आपण महादेवाच्या शिवलिंगावर किंवा मूर्तीवर आपला अर्पण करायचा आहे. नारळ ठेवायचा आहे आणि नारळ ठेवताना आपला मंत्र म्हणायचा आहे ओम नमो भगवते रुद्राय. आणि हे सगळं झाल्यानंतर धूप आणि अगरबत्ती लावून शिवलिंगासमोर ठेवायची, तुपाचा दिवा लावून महादेवाची आपला आरती करायची आणि महादेवाची जी पारंपरिक आरती आहे तीच आपण आरती म्हटलेली ठीक राहील. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषकंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. ही जी आरती आहे ही आरती आपल्याला म्हणायची आहे. आणि आरतीनंतर हात जोडून आपण शिव महादेवाला प्रार्थना करायची आणि प्रार्थना करत असताना आपल्याला म्हणायचं आहे, हे महादेव, माझी ही rudrabhishek सेवा स्वीकार करा. माझ्या आयुष्यातील सर्व अडचणी, सर्व दुःख, प्रश्न, समस्या, दोष आणि संकट सर्व काही दूर करा आणि माझ्या कुटुंबावर तुमची कृपा नेहमीच राहो. अशा प्रकारे आपण हात जोडून महादेवाला प्रार्थना करायची आणि प्रार्थना केल्यानंतर शेवटी खडीसाखर, पेढे, खीर किंवा फळे जे आहेत हे प्रसाद म्हणून आपण अर्पण करायचे आहेत आणि कुटुंबियांनाही ती वाटायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही तुमची महादेवाची rudrabhishek सेवा पूर्ण होते. ही सेवा अत्यंत सोपी आहे, सरळ आहे आणि या पूजेमुळं तुमच्या मनाला शांती मिळते, तुमच्या इच्छा सर्व पूर्ण होतात, तुमच्या शरीराला आरोग्य आणि जीवनाला नवीन दिशा मिळते, तुमच्या ज्याही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या सर्व पूर्ण होतात. फक्त प्रयत्न करून बघा, नक्कीच ही सेवा अत्यंत फलदायी अशा प्रकारची आहे. केव्हाही करू शकता आणि महादेव भोलेनाथ हे सर्वात जास्त तात्काळ फळ देणारे देवता आहेत, त्यामुळे लगेच ते प्रसन्न होतात. फक्त सेवा आपण मनोभावे श्रद्धेने करावी, नक्कीच त्याचं फळ चांगल्या प्रकारचंच मिळू शकतं. मित्रांनो, ही सेवा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा.